आंदोलन करण्यासाठी कोर्ट आणि पोलीस यांनी अटी शर्तींचं उल्लंघन केल्यामुळे जरांगे पाटलांनी मागितलेली पुढची आंदोलनाची परवानगी नाकारलेली आहे. तसंच जरांगेंनी प्रसारमाध्यमांवर केलेल्या वक्तव्यांचीही दखल घेत त्या नोटीशीमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे.
यामध्ये जर आपण सगळ्यात महत्त्वाचा पॅरेग्राफ प्रज्ञा बघायचा झाला तर त्यांनी असं सांगितले की 1 तारखेची जी परवानगी आहे, 1 तारखेला जे पत्र दिलं होतं आझाद मैदानामध्ये आंदोलन करण्याची परवानगी मिळावी, ती परवानगी आम्ही नाकारत असल्याचं आझाद मैदान पोलीस स्टेशनकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यांनी असं सांगितलं की 1 सप्टेंबर रोजी आपण सादर केलेली विनंती अर्जानुसार आपण मागितलेली आंदोलनाबाबतची परवानगी याद्वारे नाकारण्यात येत आहे, त्यानुसार आपण आझाद मैदान परिसर लवकरात लवकर रिक्त करावा असं सुद्धा यामध्ये आझाद मैदान पोलीस स्टेशनने म्हटलं आहे. आपल्यासोबत jarange patil यांचं जे आंदोलन चालू आहे त्यांची जी कोर कमिटी आहे त्यांचे चंद्रकांत बराट आहेत जे सदस्य आहेत, आता नेमकी काय भूमिका असणार, कारण परवानगीचं पत्र दिलं ते म्हणतात की आम्ही ते नाकारतोय.
नाही, त्यांनी त्यांचे वरती काय दिलं, त्यांनी प्रत्येक वेळी सांगितलं, कोर्टाने सुद्धा सांगितलं, पोलीस स्टेशनवाल्यांनी सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही प्रत्येक वेळी जे कार्यक्रम घ्यायचे तुम्हाला त्याची प्रत्येक पहिल्या दिवशी तुम्ही अर्ज द्या आणि त्याची परवानगी घ्या. आम्ही पहिल्यापासून 27 जुलैपासून तर आता 29 ऑगस्ट आणि रोज
काल तर कोर्टात असं सांगितलं की फक्त शुक्रवारी परवानगी दिली होती, ती सुद्धा 9:30 ते 5:30, सकाळी 9:30 ते.
नाही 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 आणि हे काय त्याच्या नोटीसमध्ये सांगताय ना, ते रोजच्या रोज आम्ही परवानगी घेतोय आणि कालची सुद्धा परवानगी देतो. बघा तुम्ही आजपर्यंत घेतलेल्या परवानगी आणि काल दिलेली परवानगी 1/9/2025 ची, म्हणजे
पण आता आजची परवानगी नाहीये बोलतात.
आजची परवानगी त्यांनी नाकारताय. परंतु तुम्ही लक्षात घ्या, वरती काय बोलताय की चुकीच्या पद्धतीने बोलता, आम्ही परवानगी घेत नाही, असं कधीच होत नाही. प्रत्येक दिवशी आम्ही परवानगी घेऊन त्याचा रिन्युअलच केलंय ना, रिन्युअल करण्यासाठी करण्याचा प्रयत्न केलाय त्यांनी.
नाही, पण आता कोर्ट असंही म्हटलंय की 5,000च लोक राहतील, 5,000 लोक आझाद मैदानात राहतील. आता दुसरीकडे आझाद मैदान पोलीस असं म्हणते की परवानगी नाही. पुढची भूमिका काय, म्हणजे तुमच्या समितीची भूमिका काय असणार?
आम्हाला मान्य आहे ना, 5,000 लोक इथे राहतील तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
पण आता म्हणतात की आझाद मैदान रिक्त करा,
आणि 5,000 लोक कुठे बसवायचे? आझाद मैदान रिक्त करा असंही म्हणायचं, 5,000 लोकांना परवानगी देतो असंही म्हणायचं, हे कुठल्या पद्धतीने चालतंय?
तुमचं काय म्हणणं आहे? नुसती फॉर्मॅलिटी आहे ती, फॉर्मॅलिटी पत्र म्हणजे नोटीस म्हणजे फॉर्मॅलिटी.
कोणती त्याची बहुतेक असं म्हणायला काही हरकत नाही. त्यांनी एक एक
पण त्यात ते असंही म्हणतात की अटी शर्तींचं उल्लंघन तुम्ही केलेलं आहे, ज्या अटी दिल्या होत्या 20 अटी,
अटी शर्तीचं उल्लंघन कसं झालं की अटी शर्तीची ज्यावेळेस यांचं अन्नपाणी बंद केलं गव्हर्नमेंटने आणि इथलच्या सरकारने आडमुठेपणा करून हे जे अन्नपाणी बंद केलं तेव्हा बाहेरून आमचं अन्नपाणी यायला लागलं, खाद्यपदार्थ घेऊन यायला लागले, मग त्यांना ते कुठं खातील? रस्त्यावरच खातील ना. मग या अशा पद्धतीने तुम्हाला त्रास थोडाफार होणारच आहे. याचा अर्थ असं नाही की कुठल्याही प्रकारचे आंदोलन आम्ही सोडणार नाही आझाद मैदान.
तुम्ही सोडणार नाही आझाद मैदान, आझाद मैदान सोडणार.
आम्हाला 5,000ची परवानगी दिली, आम्ही 5,000च्या परवानगीने मी आझाद मैदानात राहणारच आहोत. त्याबद्दल काही बोल, आम्ही परत विनंती करणार आहोत, उत्तर देणार, परत विनंती करणार, रोज रोज विनंती करणार, कारण आम्ही आमच्या हक्कासाठी या ठिकाणी लढतोय.
या नोटीसला उत्तर देणार.
जोपर्यंत हक्क मिळत नाही तोपर्यंत आम्ही कंटिन्यू प्रोसेसमध्ये यायला जाईल. आम्हाला कोर्टाला नाकारायचं नाही किंवा कोर्टाला हे करायचं नाही, आम्ही कोर्टाचा आदरच करतो. पण प्रत्येक वेळी आम्ही जेव्हा असं जर करत असेल तर सरकार मला वाटतं काहीतरी गलत फहमी करते कोर्टाची आणि कोर्टाचा म्हणजे कोर्टाला वेगळ्या प्रकारचं निर्देश करण्याचा प्रयत्न करते. चुकीच्या प्रकारची माहिती गव्हर्नमेंटने आणि सरकारने ती देऊ नये याचं मी त्यांना प्लीज विनंती करतो, या प्रकारचं हे करू नका तुम्ही.
या सगळ्या कालच्या निर्देशानंतर कोर्टाच्या पोलीस सुद्धा ऍक्शन मोडमध्ये आले.
पोलिसांचं कामच आहे, कारण सरकार त्यांच्यावर दबाव टाकतं. सरकारने दबाव टाकला म्हणून तर आमच्यावर 29 ऑगस्ट मागच्या वर्षी एकच वर्ष झालं ना, आमच्यावर जो हल्ला केला याला 29 ऑगस्टला अंतरवालीला, तो प्रकार इथं त्यांना करायचा असेल कसं काय सोडणार?
सोडणार नाहीत तुम्ही, सोडणार नाहीत.
आम्ही मारले, आम्ही ठरवून टाकलेलं आहे या ठिकाणी की आम्ही जाणार नाही, आम्ही त्रास देणार नाही.
काल कोर्ट असं सुद्धा म्हटलं तर बेकायदेशीररित्या आंदोलन चालू असेल तर तुम्हाला कारवाईची मोकळीक आहे.
नाही, बेकायदेशीर त्यांना जर वाटत असेल असं की आम्ही जर परवानगी घेऊन आणि अशी विनंती करून प्रत्येक दिवशीला दिवशी रिन्युअल करून जर त्यांना असं वाटत असेल तर त्याला आम्ही काय करणार आहे? शेवटी चुकीचं, शेवटी न्यायदेवता आहे किंवा सरकार आहे, सरकार त्यांना न्यायदेवतेला काय सांगतंय हे त्याच्याशी आपल्याला तरी काय माहिती, त्यांनी त्यांच्या पद्धतीने काय सांगितलं. आम्ही कधी आमचा संयम, शिस्त आणि शांतता आम्ही कधी बिघडू देत नाही. आमचा कायमस्वरूपीच हे ठरलेलं आहे किंवा आपल्याला जे आंदोलन करायचं आपल्याला या ठिकाणी ते आंदोलन आपल्या शिस्तीत आणि शांततेतच करायचं.